हे बघा, सकाळी सकाळी 31ची तयारी चालली आहे एवढी जोमात की सगळी पारुशानच कामाला लागलेत बरं का. आणि आज नाश्ता पण आलेला आहे 31ला, एकदम मस्त वडे आणलेले आहेत.
आता असं करायचं, इडली काढून ठेवायचं सगळ्यांना.
इकडे इडली आहे. सगळं काढल्यानंतर आता परत बघूया. आणि टनटन बघू आपलं, इकडे टनटन लपून बसलंय. <laughs> हा चला, इकडे वहिनीबाईंच्या भाकरी चपाती झालेल्या आहेत, तव्यावर भाकरी चालूच आहे.
लपून बसलंय. हे आम्हाला दोन वर आहे, आम्ही दोन वर आहे.
असं दे, ही आमची आई साहेब.
हा.
सगळं तुम्हाला तुमचं बोलणं सगळं ऐकायला येतंय बरं का ह्याच्यात. असं मी काय कटबीट काय करणार नाही, आत्ताच सांगते, आहे का नाही.
काय बोलायचं नाही का हो काय?
हे नाश्त्याची वाट बघतायत मॅडम, कधी येतोय माझ्याकडं, आहे का नाही.
आता इडली चालू करायला.
हाय कर कुठं, हाय.
हाय का? हा, जोर आले आमच्या.
कणकण नाही त्या ग, डोळ्याचे केस सारखी जरा असे. तर चला, आजचा बेत आहे 31st,
आम्ही आलोय आत्याच्या गावाला म्हण की, आम्ही आलोय आत्याच्या गावाला यात्रेला.
31चा मस्तपैकी बेत आहे. तुम्हाला दाखवते आता आज, कारण मागच्या वेळेस काय दाखवता झालं नाही, तर आज तुम्हाला 31चा बेत दाखवणार आहे मी मस्त.
औंधाला जायचं का नाही?
हा
औंधाला जायचं
जाऊ, काय तुम्ही म्हणाल ते, आता मटण खाऊन जायचं का?
मटण खाऊन ते म्युझियम फिरायला चला मग.
आज नाही होणार आता, म्युझियमला नुसतं काही जाऊन आले ते,
मग जाऊ तुम्ही नेरतलावला जाऊ.
जाऊ द्या, परत कधी तर जाऊ. नेरला तेवढं जाऊ,
दवाखान्यात जाऊन येऊन नेरतलाव जाऊ.
4 वाजता नेर तलाव. आमचं सगळं प्लॅनिंग तुम्हाला समजलेलं आहे आज दिवसभराचं काय आहे. सगळे काय सगळे कणकणले, चरूला पण आलाय ताप कणकणी, त्याच्यामुळं आज मेन आहे ते म्हणजे दवाखान्यात जायचंय सगळ्यांना घेऊन. आणि त्याच्यानंतर आपण करायचंय मटणाचा बेत तर आहेच, तुम्ही बघितलाय 31चा. आणि थोडी छोटी मोठी कामं आहेत ती पण होतील. आणि संध्याकाळी इथलं एक प्लेस आहे नेर तलाव म्हणून, मी बघितलेलं नाही, कसलं आहे काय माहित नाही, ते दाखवणार तुम्हाला. चला कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर आता बघा, मटणाचं तुम्हाला दाखवायचं होतं स्वयंपाक, पण तसं दाखवता आलं नाही, कारण शरू पण खूप जास्त कणकणलेला आहे आणि माझ्या भावाची मुलगी ती पण कणकणलेली आहे, त्यामुळं त्या दोघांना पहिल्यांदा दवाखान्यात घेऊन जायचं होतं. अपॉइंटमेंट घेतली होती, मग आता निघालोय जायला, कारण तिथं खूप गर्दी आहे असं आम्हाला माहिती पडलं कॉलवरच, त्याच्यामुळे म्हटलं पटकन जाऊन यावं म्हणून आम्ही घराच्या बाहेर पडलोय. 11 साडे अकराचा टाईम झालेला आहे तसं आम्हाला बाहेर पडायला. बघूयात आता लवकरात लवकर पोहोचून माघारी पण लवकर यायचं आहे, कारण संध्याकाळी अजून बाहेर जायचा प्लॅन आहे. त्यामुळं काय होतं, बाहेर जाणं होतं की नाही काय सांगता येत नाही, पण प्रयत्न चाललाय की जायचंच आहे, कारण आज आमचा असणार इकडचा शेवटचा दिवस. दवाखान्यात वगैरे पोरांना घेऊन आलो आणि घरी येऊन बघतोय तर वहिनीनं मस्त असा स्वयंपाक करून ठेवलेलाच होता आणि चांगला चिकनचा रस्सा झालेला आहे एका बाजूला मस्त असा, आणि एका बाजूला सुक्कं चिकन मटन आहे हे, मटणाचा रस्सा आणि मटणाचं सुक्कं पण बनवलेलं आहे. व्हेजवाल्यांसाठी व्हेजची थोडीशी भाजी पण बनवलेली आहे.
आओ.
आओ आओ.
चमचा एवढा लहान घेतलाय ना वाढायला, पण चमचे नाही येत आपल्यात म्हणून तसं आहे बरं का.
मोठा घेतलाय ना, लहान नाही म्हणते, मोठा म्हणायचं.
चमचा इथे तर अवेलेबल नाही म्हणून तसं चमचा देते, पण चमचा अवेलेबल जर असला तर पण चमचा असतो.
हा, पण त्यातच मज्जा असते ना, त्यातच मज्जा असते जेवणाची.
ओ, म्हणून दिदी काय करते दिदीला वरलाच जेवायला. दिदो
ये की.
आता मोठ्या बरोबर बघा जेवायला बसले, कालवा होईल सगळ्यांचा. पुन्हा बुट बुट घालायचा, तुला बाहेर जायचंय नंतर तुझा एकटा बरं का.
चला आता हे माझं ताट भरायचं चालू आहे बरं का.
तू काय कापून घेतोय का पीस?
या, ठीक आहे. हा की
हड्डी हड्डी बघून घ्यायची असते आपल्याला, माहिती आहे ना तुम्हाला बायकोला काय आवडतं. काय आवडतं सांगा बरं, सांगा बरं काय आवडतं.
जेवण
जेवण आवडतं.
जेवण आवडतं ते तर माहितच आहे.
म्हणजे काही असू दे.
नळी
हा
जेवण नाही हो, भांडायला आवडतं.
काय
जा
भांडायला आवडतं.
जा भाऊच्या मागून जा.
देवा, म्हणजे त्यानं माझं पोट भरतं असं म्हणायचं तुम्हाला.
हा,
काय
हा पुढचं.
भात घातल्याशिवाय जेवणच जात नाही.
आरोप लावाल ते लावावं. न्यू इयर मध्ये थोडंसं ऐकून घ्यायचं ठरवलंय, तसं ऐकूनच मी नेहमी घेत असते. जाऊ द्या. परत एकदा सगळे बाहेर जायला निघाले. माझ्या तर डोळे बघा कसे सुजल्यासारखे दिसतात
सगळे सुचले. चला,
झोपेत उठून.
चावी घेतली म्हणून त्यांनी.
मला आता निघालो नेर तलाव बघायला. मी पण बघितलेलं नाही, आता पहिल्यांदा बघतोय. चला.
किती का
हा
चला
बदली का
हाय काय, हाय, चलो चला फिरायला. है ना दादू?
चल तुझं. चल. ए माझ्या त्याला बी धारा कोणतरी आहे.
आजारी पडलेल्या माणसांना बरं करून निघालो आता.
जायचं लांब बाबा, लांब जायचंय.
चला.
चला चला चला, निघा.
चल चल, मग बसायला पाहिजे ना.
सगळी मागं बसायला.
हे बाहेर तरी याय तुम्ही पहिलं.
अगं बाई, अगं बाई, हा, हा. कुठे चालला? आहे ना मी.
आणि जावा जावा,
अग बघ, बघ, घ्यायचं या, घ्यायचं घ्यायचं. चला
मामाच्या गाडीत चाललाय, मामाच्या गाडीत. चल की मम्मी, चल की तू मम्मी.
चला चला चढा.
चला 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 चला, दादा जा, दादा जा, जा जा जा.
चला. अय, इकडे इकडे इकडे, पुढे नाही, पुढे नाही.
एक एक चला पटकन. हा चला, मी येते, मी येते, चला मी येते, मी येते शरू.
येते बाबा, येते येते, चला.
हा मी येते, चला हा, चला
की अगं
ये इकडे ये.
चला पकडा.
ये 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 ये.
जा ग बाई माझी.
अगं मग सावरायले खाली.
येतो.
दीदी ये बाया.
तो मम्मा गेली, तो मम्मा.
पुढं बसत असेल तर ते घ्या त्याला पुढं.
आम्ही पुसेगावचा तलाव तुम्ही पण चला.
बाय दादू, दादू बाय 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 कर.
मस्तपैकी जेवण झाले, झोप झाली, छान छान सगळे तयार झाले.
हे बघा, पुढं बसायचं म्हणतोय.
हा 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 हा.
इकडे बघा, इकडे वेगळे शूटिंग चाललेलं आहे व्हिडिओ.
मी बसतो की
इकडे बघ तू.
गुड्डूला पुढं बसवा, तसं बसवा ना मग त्याला घ्या पुढं. ते बसतो तर बसू द्या ना, बसू द्या.
नाही.
हा बसतोय.
काय नाही बाबा, पोरं पोरं हुशार झाले त्या.
हा मग
चल गुड्डू या.
चला या. आज अशी गाडी ओपन पाहिजे गोंधळाला जाताना पण बरं वाटेल ना,
हा, ओपनच करायचे असेच.
ते काय होतं तिथं गेल्यावर काहीतरी काय.
भारी वाटेल. अय काय झालंय इकडे बघा, हू करून दाखवायची बरं का आता.
श्रीजीत, श्रीजीत इकडे बघ.
चला पोहोचलेलो आहोत लोकेशनसाठी. लोकेशनवर तुम्हाला दाखवते बघा, मस्त असा तलाव.
चला, कुठेच कमी पडत नाही.
आ <laughs> जरा लवकर यायला पाहिजे होतं, जरा उशीर झाला आम्हाला यायला, पण मस्त एकदम भारी वाटतंय. दाखवते तुम्हाला बघा,
कानाला बाळा लय घाण लागतं.
मला ढकलते ते काय, मला कशी करते?
किती छान आहे हो, किती मस्त आहे. ज्या दिसतात ना तुम्हाला इथं हे असं, त्या विहिरी आहेत बरं का. हे बघा बघा तिथं पण एक आहे, तर त्या विहिरी आहेत तिथं. विहिरी कशा काय बांधल्यात पण तिथं असं मध्ये.
कसं काय म्हणजे पहिलं पाणी नव्हतं एवढं, आता पाणी आलं इथपर्यंत.
पुढं जायचं का?
ये की इकडे ये की.
खोल आहे का? खोल असणार ना?
हो इकडं पाण्यात जाऊ नको.
पायाला तर थोडस स्पर्श करू देत ना पाणी. तिकडे जाऊयात का साईडला? पण इथं जवळ ए तिकडे चला म्हणतात ते, तिकडच्या साईडला चला म्हणतात. चले कशाला कशाला म्हणत ना, 6 वाजवलेत बर का. नको नको म्हणत म्हणतच 6 वाजवले त्याने. या लवकर. रोज आज उद्या आज उद्या म्हणत शेवट आलोय, पण उशीर झालाय जरा यायला. दिवस मावळाच्या अगोदर यायचं होतं, पण आता मावळे दिवस 6 वाजलेत, वाजून गेलेत तेव्हा आम्ही आलोय. पण काय भारी वाटतंय यार, म्हणजे आपण बीचवर कसं जातो तसं वाटतंय अगदी फील, बीचवरचा फील. ओ शरू पुढे गेलाय बघा, हे का.
पाव दीदी खोकलाय तू बाळा, तू कसं पाणी तू ते गार बस कर. पोराला दवाखान्यात आणलं आहे का?
ए, जास्त पुढं नको.
तशी सगळीच लहान मुलं ना आजारी होती, त्याच्यामुळे त्यांना जास्त पाण्यात काही खेळायला जाऊ नये म्हणून आम्ही पण जास्त काही पुढे गेलो नाही आणि तिथल्या तिथंच खेळत होतो. कारण आज सकाळीच दवाखान्यातून आणलंय तर म्हणलं रिस्क कशाला घ्यायची म्हणून काही नकोच म्हटलं. हे बघा, हे इथं आहे, ते काय नाव आहे याचं? गुलाबराव गोविंद फडतरे यांच्या स्मरणार्थ आहे हे. कुठलं मंदिर? आम्ही मंदिरात गेलो नाही, कारण आम्ही का गेलो नाही ग?
नॉनव्हेज खाल्लंय.
हां, नॉनव्हेज खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे मंदिरात काय गेलेलो नाही आम्ही. चला तर आता माघारी जातोय. या गाडीची काय मजा वेगळीच असते बरं का. कोण कोण बसले अशा गाडी प्रवास केलाय सांगा कमेंट करून. तर आज होता आमच्या गावातला शेवटचा दिवस आणि सगळेजण आले होते, तर मुलांच्यासाठी कपडे घ्यायची होती, त्याच्यामुळे आम्ही या शॉपमध्ये आलो होतो कपडे घेण्यासाठी. सगळे अगदी फॅमिली अगदी बस्ता काढायचा जसं जातं त्या पद्धतीचं सगळं आमचं झालं होतं. आज खूप दिवसांनी असा योगायोग आलेला होता. एक साईज लहान अशी.
मोठा आहे.
22.
किती नंबर त्यातला?
हा किती 26
काय काय होते? गरम होते का?
काढा.
काढू काही?
काढा.
काढा काढा.
शेरवानी. शेरवानी कशाला?
मग त्यात डिझायनर नाही का ते असं प्लेन प्लेन काय?
प्लेन मध्ये डिझाईन मध्ये प्लेन नाही.